चमस नारायण प्रगट होण्याची वेळ झालेली आहे महाराज. आणि चमस नारायणाने हे रेवा नदीच्या किनाऱ्यावरती प्रगट झाले महाराज. रेवा नदीच्या किनाऱ्यावरती प्रगट झाले. दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ लुटला आणि या कलियुगामध्ये चमस नारायणाचा अवतार झाला महाराज. त्या ठिकाणी सहान सारू नावाचा एक शेतकरी आलेला होता महाराज. सहान सारू नावाचा एक शेतकरी त्या ठिकाणी आलेला होता. आणि मग मात्र त्या ठिकाणी पुष्पवृष्टी झाली, भगवंताने पुष्पवृष्टी केली आणि त्याला सांगण्यात आलं, बाबा याला घरी घेऊन जा आणि याचं नाव ठेव महाराज, रेवणनाथ. रेवणनाथ महाराज की. महाराज त्या रेवणनाथाला घरी घेऊन आला. दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ लुटला, नामकरण केलं महाराज, रेवणनाथ महाराज की. आणि मग मात्र त्या बाळाला घेऊन घरी आला आणि आपल्या पत्नीजवळ दिलं. दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ लुटला. बाळ 12 वर्षांचा झाला महाराज. बाळ 7 वर्षांचा झाला, बाळ 12 वर्षांचा झाला. आणि एके दिवशी दररोज महाराज काय करावं, शेतामध्ये कामाला जावं, बैलाला घेऊन. कोणाला घेऊन? कोणाच्या बैलाला नाही, म्हणजे मला तसं काही म्हणायचं नाही. अलग आपल्या आपल्या बैलाला घेऊन जावं महाराज पहाटी लोकांची शेतं चारण्याकरता. हा, आता नाही नेत, आता ट्रॅक्टर आले, आता डिझेल आणावं लागेल लोकांचं काढून. आहे की नाही? गेले ना महाराज पहाटे पहाटे जावा. एके दिवशी दररोज ह्या पिता पुत्रांनी शेतामध्ये काम करणार. महाराज जो कष्ट करतो ना तो शेतकरी असतो महाराज, जो कष्ट करतो ना तो शेतकरी असतो. असो आपल्याकडे तितका वेळ नाही आज असो. आणि मग मात्र त्या वेळेला त्या समयाला महाराज दररोज जावं आणि एके दिवशी पिता जात नाही म्हणून पहाटेच्या वेळेला बैल घेतले महाराज आणि शेताकडे निघाला. पण दत्तप्रभूंची स्वारी निघालेली होती. दत्तप्रभूंची स्वारी निघाली आणि दत्तप्रभू एके बाजूने येत होते, एके बाजूने हा बैल घेऊन चालला. बैलाच्या आडून लहान होता, बैलाच्या आडून दिसेनास झाला आणि दत्तप्रभू अचानक समोर आले आणि दोघांची भेट झाली महाराज. दोघांची भेट झाली. दत्तप्रभूंनी वरदहस्त मस्तकी ठेवला, ब्रह्म सनातनाचा बोध केला, चराचरामध्ये ब्रह्म आणि ब्रह्मामध्ये चराचराची अनुभूती झाली महाराज. आणि मग मात्र दत्तप्रभूंनी त्याला महिमा नावाची सिद्धी दिली महाराज. महिमा नावाची सिद्धी दिली आणि सांगितलं जगत कल्याण कर. महाराज हा शेतामध्ये गेला, शेतामध्ये गेला, काय करावं कळेनासं झालं. महाराज त्या बैलांना चारत आहे आणि खरंच मला त्या जोग्याने, त्या संन्याशाने, महात्म्याने, महाराज तुम्ही आम्ही संताला काय करतो, परखून घेतो, परखतो का नाही? तुम्ही आम्ही संतांची काय घेतो, परीक्षा घेतो. आणि मग मात्र महाराज त्या वेळेला त्या समयाला मग या साधूने, या संन्याशाने, या महात्माने खरंच मला महिमा नावाची सिद्धी दिली का? तिला आमंत्रण दिली, ती सिद्धी समोर उभी राहिली आणि शेतामध्ये कनकाच्या राशी तयार करण्यास सांगितल्या महाराज. कनकाच्या राशी तयार केल्या आणि मग मात्र त्या वेळेला पुन्हा त्या लुप्त केल्या. घरी आला, आता काम करायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी बाबांनी सांगितलं, अरे रेवण, अरे आपल्याला कामाला जायचं आहे, कवर घरात झोपतो, कुठपर्यंत झोपणार, 9 वाजले, लवकर उठ. जो 4 वाजता जाणारा 9 वाजेपर्यंत झोपलेला आहे. बाबा आवाज आहे ना, बाबा आवाज देत आणि बाबाने आणि वडिलांनी आवाज दिला की महाराज त्यामध्ये प्रेम असतं महाराज. बाबा आता कामाला जाण्याची आवश्यकता, अरे काय आहे असं आपल्या घरामध्ये, दररोज कामाला जावं आणि खावं अशी आपली अवस्था आहे. बाबा आपल्या घरात काय कमी आहे? आणि मग मात्र आपण घरामध्ये येऊन बघा, घरामध्ये तो सहानसरू नावाचा येतो शेतकरी आला आणि बघितलं महाराज तर घरामध्ये सुवर्णांच्या राशी पडलेल्या आहे. हा कोणीतरी जोगी संन्यासी तपस्वी महात्मा आहे. आणि मग नितांत प्रेम करू लागले आणि रेवणनाथ येईल त्याला काय करू लागले महाराज, दान करू लागले. अन्नदान, सुवर्णदान, वस्त्रदान, पाहिजे ते दान करू लागले. आणि मग लोक त्यांना म्हणू लागले रेवण सिद्ध. काय म्हणू लागले? म्हणून सिद्ध फक्त एकाच नाथांना म्हटलं जातं. तसे नाथ सगळे सिद्ध आहे बरं का, पण सिद्ध ही कोणाला उपाधी लागली? रेवणनाथांना. तेव्हापासून नाम झालं महाराज रेवणनाथ. रेवणनाथ महाराज की. मग दत्तप्रभू त्या ठिकाणी येतात. दत्तप्रभू त्या ठिकाणी आले आणि दत्तप्रभू युक्ती प्रयुक्ती करून आपले मच्छिंद्रनाथांची भेट होती. मच्छिंद्रनाथांची भेट झाल्यानंतर युक्ती प्रयुक्ती करून दत्त महाराजांना त्या ठिकाणी बोलवतात. गुरुची भेट होती आणि रेवण सिद्धाला माहिती कळते की यामध्ये आता काही राहिलेलं नाही. आणि रेवणनाथ पुन्हा भ्रमंतीसाठी निघतात महाराज. रेवणनाथ भ्रमंतीसाठी निघालेले आहेत महाराज. आशीर्वाद मिळाला आणि भ्रमंतीसाठी निघालेले आहे. त्या भ्रमंतीमध्ये तुम्ही भिक्षा मागितली महाराज. आणि त्या घरी बारशाचा कार्यक्रम होता महाराज. म्हणजे मुलगा 12 वर्षांचा झालेला होता, यासाठी बारशाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि मग मात्र महाराजांना ते ब्राह्मण बाबा विनंती करतात, महाराज आमच्या घरी जेवण करण्याकरता यावं, आमच्या घरी बारशाचा कार्यक्रम आहे, तुम्ही भोजन ग्रहण करावं. मग मात्र त्या वेळेला त्या समयाला महाराज जेवण करण्यासाठी गेले. जेवण केलं आणि सांगतात, महाराज तुम्ही आज आमच्या इथेच मुक्काम करा. महाराज त्या ठिकाणी मुक्काम करतात विटा या गावी बरं का. सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुका आणि खानापूर तालुक्यामध्ये विटा हे गाव आहे. ही घटना त्या गावात झाली महाराज. लक्षात आलं ना? सांगली जिल्हा, विटा खानापूर तालुका आणि विटा त्या ठिकाणी. आणि मग मात्र महाराज त्यावेळेस ते सांगतात, आज आमच्या घरी मुक्काम केला, मुक्काम केला महाराज. रात्रीचा समय झाला, रात्रीची संध्या झाली आणि मग मात्र दोघेही पती पत्नी रेवणनाथ महाराजांचे पाय दाबू लागले महाराज. बाळ रडू लागला, आई बाळाजवळ जाते, पिता पाय दाबत आहे आणि काळाचा घाला झाला त्या बाल गत प्राण झालं महाराज, बाल गत प्राण झालं. आणि मग मात्र आई रडू लागली. पहाटेची वेळ झाली, नाथांना जाग आली. नाथांनी विचारलं काय झालं, संपूर्ण वृत्तांत सांगितला. अरे मी या घरामध्ये असताना ही घटना घडावी, मी या घरामध्ये असताना ही घटना घडावी. ज्या घरामध्ये नाथांचं वास्तव्य असतं महाराज, तिथे या अपशकुन घटना घडत नाही. हे सांगणारं तत्व म्हणजे नाथतत्व आहे. मी या घरामध्ये असताना ही घटना घडावी हे कदापि शक्य नाही. तुम्हाला किती मुलं झाली महाराज? आतापर्यंत आम्हाला 7 मुलं झाली, पण एकही जगला नाही. हा जगला म्हणून इतक्या दिवसानंतर याचा नामकरण सोहळा केला. आणि मग मात्र याचं रक्षण करावं 3 दिवस, मी जाऊन घेऊन येतो. आणि मग मात्र देवांबरोबर युद्ध झालं आणि देवांबरोबर युद्ध होऊन काय केलं महाराज, ही 7ही प्राण त्या ठिकाणी घेऊन आले आणि ते 7 पुतळे बनवायला सांगितले. ती 7ही पुतळे जिवंत केली आणि मग मात्र महाराज त्याच ठिकाणी राहिले. रेवणनाथ महाराज की चैतन्य रेवणनाथ महाराज की जय. महाराज त्याच ठिकाणी मुक्काम केला आणि त्या 7 पुत्रांना अनुग्रह दिला आणि धर्म कार्यामध्ये गुंतवून घेतलं. आता मात्र ते समाधी अवस्थेमध्ये आहे. तुम्ही आम्ही काय करूया, एक नाम चिंतन करूया महाराज. अलख
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अलख. आणि त्याच विटे गावामध्ये नाथ महाराजांनी समाधी घेतली महाराज. आणि त्याच ठिकाणी राहून जगत कल्याण आजही ते करत आहे. कधी वेळ मिळाली ना महाराज तर नक्कीच विटा या गावी जा. आजही ते घर तुम्हाला बघायला मिळेल आणि नाथ महाराजांची समाधी त्या ठिकाणी आहे, तेही तुम्हाला बघायला मिळेल. भाग्य आहे महाराज की या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा जन्म झाला, जिथे 7 नाथांच्या समाधी आहे महाराज. पण दुर्भाग्य त्या तुम्हाला आम्हाला माहिती माहिती का? पण आता माहिती झालं ना, आता नाथांच्या दर्शनाला जायचं. अलख महाराज. असं दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ लोटत गेला महाराज. आणि इकडे नागनाथ महाराजांना या कलियुगामध्ये अवतार घेण्याची ओढ लागली महाराज. नागिनीने भक्ष नागिनीच्या उदरामध्ये होते, नागिनीने वडाच्या डोलीमध्ये ठेवण्यात आलं आणि मग मात्र त्या वेळेला त्या ठिकाणी कोश धर्म नावाचा एक ब्राह्मण येतो महाराज. कोश धर्म नावाचा एक ब्राह्मण आला आणि ते वडाचे पानं तोडण्याकरता ब्राह्मण आलेला होता. आणि मग मात्र त्या वेळेला त्या समयाला तो बाळ रडू लागला आणि तो कोश धर्म नावाचा ब्राह्मण पळू लागला महाराज, पळून जाऊ लागला. मग देवांनी नारद मुनींनी त्यांना आवाज दिला, ए कोशधर्मा, अरे थांबावं, या वडाच्या ढोलीमध्ये जो बाळ आहे ना हा घरी घेऊन जा आणि याचं नाव ठेव वटसिद्ध नागनाथ.
हे नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले, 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 नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले.
चैतन्य वटसिद्ध नागनाथ महाराज की,
नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले, नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले, नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले, नाथ प्रगटले आज नाथ प्रगटले.
चैतन्य वटसिद्ध नागनाथ महाराज की, चैतन्य वटसिद्ध नागनाथ महाराज की. जसे तुमचे आमचे संस्कार असतात ना तेच तुम्ही आम्ही मुलांना देऊ शकतो महाराज. जसे तुमच्या आमच्या घराण्याचे संस्कार असतात तेच तुम्ही आम्ही मुलांना देतो. हे सांगणारं तत्व म्हणजे नाथतत्व आहे महाराज. जिंदगी के हर सवालों का जवाब नाथकथा. जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्यामध्ये मिळतं ना महाराज, ती नाथकथा आहे. तुमच्या आमची जीवनाची दशा बदलते ना महाराज, ती कथा, जी दशा बदलते ती कथा म्हणजे नाथकथा आहे महाराज. नागनाथ महाराजांचा जन्म झाला, दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ गेले, बाळ मोठा झाला आणि नदीच्या किनाऱ्यावरती शिवालयामध्ये नाथांनी दररोज खेळण्यासाठी जावं. तुमचे आमचे मुलं कुठे जातात? तुमचे आमचे मुलं खेळायला आहे का नाही? खेळण्यासाठी जातात महाराज. आणि बरेच मुलं ठिकाणी त्या ठिकाणी खेळू लागलेले आहे. आणि खेळता खेळता महाराज दत्तप्रभूंना सुद्धा त्यांचा हेवा वाटला. लहानपण देंगा देवा, आहे का नाही? म्हणजे आपल्याला आठवतं ना महाराज, लहानपणी किती आनंद होता. आजीबाई लहानपणी किती आनंद होता, आता तो आनंद आहे का? आहे ना महाराज. भगवंताच्या नामचिंतनामध्ये तुम्ही आम्ही लहान झालो की आनंद मिळतो महाराज. काय जो मोठा आहे ना महाराज, जे मोठे कार्यकर्ते असते त्याशी असे अंकुशाचा मार. बाबा खरं आहे की नाही? मोठ्या कार्यकर्त्यांना कसं असतं, अंकुशाचा मार असतो. ते फार अवघड आहे महाराज, कार्य करणं सोपं नसतं असं. आणि मग मात्र महाराज त्या वेळेला त्या समयाला ते मुलं खेळत आहे आणि दत्तप्रभूंना हे वाटला, दत्तप्रभू त्या ठिकाणी येतात, एक बालकाचं रूप धारण केलं आणि 5-25 मुलं खेळत होते आणि सांगितलं मला तुमच्यामध्ये खेळायला घ्या ना. यांनी सांगितलं तू आमच्या गल्लीतला नाही, तू आमच्या गल्लीतला नाही, त्याच्यामुळे तू आमच्या खेळायचं नाही, तू आमच्या गल्लीतला नाही, तुमची ना आमच्या गल्लीचा काही संबंध नाही. मी गल्लीचा सांगितलं बरं का. अलग. आणि मग मात्र महाराज मुलं त्याला खेळून देईना. आणि त्या समयाला नागनाथ महाराज सांगतात, अरे बाबा अतिथी देवो भव. कारण त्यांच्या घरामध्ये ती परंपरा होती, मुलाला संस्कार होते, अतिथी हा देवो भव, त्याची सेवा करावी, त्याचं पूजन करावं, त्याचं अर्चन करावं महाराज. आणि त्याला अतिथी देवो भव हे सांगण्यात आलं. महाराज या, तुम्ही आमचे पाहुणे आहे, पण बाकीचे मुलं त्यांना खेळायला घ्यायला तयार नाही. मग मुलं नागनाथ महाराज, वटसिद्ध नागनाथ महाराज त्या ठिकाणी जातात, त्या मुलाला जवळ करतात, लटकेची घाली स्नान, लटकेची घाली भोजन, खोटं खोटं घ्या ना, आंघोळ घातली आहे का नाही, म्हणून त्याला काय म्हणतात, मनाने केलेली पूजा. काय. आणि मग लटकेची घाली स्नान, लटकेची घाली भोजन, महाराज घ्या ना, जेवायला वाढलं महाराज, फुलाचा हार घातला महाराज, तूप घ्या, म्हणायला काय जातं, वाटीत तूप आणायचंच नाही, फक्त म्हणायचं आहे का महाराज, तूप घ्या, बासुंदी घ्या, पुऱ्या घ्या, शिरा घ्या, अनेक नाना पदार्थ म्हणू लागले. आणि दत्त महाराज खुश झाले, वरदहस्त मस्तकी ठेवला, ब्रह्म सनातनाचा बोध केला, चराचरामध्ये ब्रह्म, ब्रह्मामध्ये चराचराची अनुभूती आणि महिमा नावाची सिद्धी दिली महाराज, महिमा नावाची सिद्धी दिली. आणि मग मात्र दत्तप्रभू निघून गेले. आणि दत्तप्रभूंनी एक सांगितलं बघा ना, ज्याने दान करावं त्याने तिथे जेवण करू नये बरं का, नाही इथं नाही बरं का, इथं नाही. दानाचे अनेक प्रकार सांगितले, आपल्याकडे तितका वेळ नाहीये, फक्त आपण धावत जाऊया. अलग जो सिद्धी अन्नाला दान करतो ना महाराज, सिद्धी अन्नाला म्हणजे महात्मांना सांगितलं बरं का, हा जे सिद्धी अन्न तू ग्रहण करू नको. आणि मग मात्र प्रत्येक ताटाजवळ जावा आणि विचारावं इच्छा. आपले मुलं विचारतात ना, मुलं खेळत असताना भांडे भांडे खेळला ना तुम्ही, आहे का नाही?
तुम्ही खेळले ना? हा, आहे का नाही? मग तेव्हा खेळता खेळता आपण कसं म्हणतो, किती घ्या, तिथे काही कमी का? भगवंताचं काम आहे तितकं विपुल आहे बरं का, काही कमी नाही. आणि मग मात्र त्यावेळेला प्रत्येक मुलाजवळ जाणे आणि म्हणावं काय पाहिजे, जे मागेल ते नाथ देऊ लागले. आणि सगळे लोक त्यांना काय म्हणू लागले, वटसिद्ध नागनाथ, चैतन्य वटसिद्ध नागनाथ महाराज की. वटसिद्ध नागनाथ महाराज सर्वांना पाहिजे ते देऊ लागले. दिवसामागून दिवस गेले, काळामागून काळ गेला, पण दत्तप्रभूंना भेटण्याची अपेक्षा झाली. कोल्हापूरला गेले, अन्नछत्र मांडलं आणि दत्तप्रभूंना प्रसन्न करून घेतलं. आणि मग मात्र बालाघाटला गेले महाराज, बालाघाटला गेले आणि बालाघाटला जाऊन आश्रम टाकला आणि त्या आश्रमामध्ये ध्यानमग्न अवस्थेमध्ये जगावं, लोकांना जिवंत करावं. यमराजाला धर्म पडला, देवतांची मिटिंग बसली आणि महाराजांना विनंती केली, महाराज तुम्ही सृष्टीच्या नियमांच्या विरोधात जाऊ नका. ती मान्य केली आणि त्या ठिकाणी सतत नामचिंतनात असावं. नामचिंतन करता करता एके दिवशी मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी भ्रमंती करत करत आले. मच्छिंद्रनाथ महाराजांना अडवण्यात आलं आणि दोघांचं युद्ध झालं. युद्धामध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांचा पराभव झाला आणि हा माझ्या गुरुचं नामस्मरण करत आहे, यासाठी काय केलं, माझ्या गुरूंचं नाव काय घेतोय हे विचारलं आणि मग मात्र दोघांची गळाभेट झाली. तुम्ही माझे मोठे बंधू, तुम्ही माझे मोठे भाऊ, या निमित्ताने भेट झाली. आणि त्या ठिकाणी 3 दिवस राहिले, 1 महिना राहिले आणि विचारलं, स्वामी काय युद्ध केलं? मग सांगितलं, देवदार आणि संतद्वार हे कसं असावं, मुक्त असावं. देवदार आणि साधुदार मुक्त असावं. तेव्हापासून हे देवदार आणि साधुदार तुमच्या आमच्यासाठी मुक्त झालं महाराज. अलग. आणि मग मात्र महाराज मच्छिंद्रनाथ महाराज पुन्हा भ्रमंतीसाठी निघून गेले. त्या भ्रमंतीमध्ये तुम्ही आम्ही एक छोटंसं नामचिंतन करू. अलग.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ वल्लभ दिगंबरा.
चैतन्य नवनाथ महाराज की जय. चैतन्य भगवान दत्तात्रय महाराज की जय. चैतन्य गौतम गिर बाबा की जय. झालेली सेवा नवनाथांच्या चरणी, दत्तप्रभूंच्या चरणी आणि गौतम बाबांच्या चरणी, तसेच उपस्थित संतवंत वृंद या सर्वांच्या चरणी, गायक वादक या सर्वांच्या चरणी व तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी समर्पित करून आजच्या या कथेला इथेच पूर्णविराम करूया. अलख
देव जय देव जय नवनाथा स्वामी नवनाथा, आरती ओवाळू श्री गुरुदेवा.
दत्ता. कलियुगी अवतार नवनाथाचा केला उद्धार भक्तजनाचा, दाविला उडवार शबरी विद्येचा, आधार महिमान स्वामी सीताचा. जय देव जय देव जय नवनाथा, स्वामी नवनाथा, आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्ता. मच्छी पासून झाले स्वामी मच्छिंद्र, गोरक्ष जन्मले घोर भस्मात, जालिंदर उपस्थित यज्ञ कुंडात, कानिप कैलास गज करनाथ. जय देव जय देव जय नवनाथा, स्वामी नवनाथा, आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्ता. जयते चरणापासून झाले जन्मनिनाथ, गैरी गोपीचंद अडपनिनाथ, हरिण रक्षिले भरतरी रात, पुढे 84 तीर्थांचे गणित. जय देव जय देव जय नवनाथा, स्वामी नवनाथा, आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्ता. जय देव जय देव जय नवनाथा, स्वामी नवनाथा, आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्ता. कर्पूर गौरव करुणावतार संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गणपती चरणं
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे देव दत्त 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 अलख चैतन्य नवनाथ महाराज की, भगवान दत्तात्रय महाराज की, चैतन्य गौतम गिरी बाबा की. अलख अलख अलख.